हॅलो फ्रेंड, सरकी उपटून झाली बघा, जाळणी चालू आहे. खूप कष्ट शेतकऱ्याचे, खूप कष्ट म्हणजे लयच भयानक. कष्टाशिवाय फळ नाही, फळाशिवाय पैसा नाही, पैशाशिवाय काय दगड येतं का? हे बघा पोरगी, काय अवघड काम आहे, अवघड म्हणजे लयच खूप अवघड काम आहे बाबा. असं हे झालं एकदम आतून गरम झालं, एकदम गरम, अवघड आहे अवघड. घाम आला सगळा. आणि मोबाईल बघते बघा ही डुंबुर्णी, पाहिले का डुंबुर्णी आमची, नुसती मोबाईल बघती नुसती. नेट बंद करून टाकलंय, वायफाय बंद, हॉटस्पॉट बंद.